गुंडेवाडी मालगाव पंचायत समिती गणातील शेतकरी कामगार पक्षाच्या अधिकृत उमेदवार निर्मलाताई विजयकुमार बस्तावडे यांना मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून या निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित असल्याचा दावा कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. एका क्रांतिकारी स्वातंत्र्य सैनिकाचा वारसा आणि शेतकरी कुटुंबातील संस्कार ही त्यांची सर्वात मोठी ताकद आहे. निर्मलाताई विजयकुमार बस्तवडे यांच्या रूपानं मालगाव गुंडेवाडी गणाला एक खंबीर आणि जमिनीशी जोडलेलं नेतृत्व मिळत असल्याचं मतदारांच्या मधून बोलण्यात स्पष्ट जाणवलंय. वारसा संघर्षाचा, क्रांतीवीराची कन्या ही त्यांची ओळख मतदारांमध्ये एक विश्वासाची भावना निर्माण करते. अन्यायाविरुद्ध लढण्याचे गुण त्यांच्या रक्तामध्येच आहेत हे जनतेला ठाऊक आहे. शेतकरी कामगारांचा आवाज. शेतकरी कुटुंबातील असल्यानं निर्मलाताई विजयकुमार बस्तवडे यांना शेतीचे प्रश्न, पाण्याचं नियोजन आणि मजुरांच्या समस्यांची जाण आहे. आपली माणसं आपले प्रश्न हा मंत्र घेऊन प्रभावीपणे त्या मतदारांसमोर जात आहेत. शेतकरी कामगार पक्ष शेकाप हा मुळातच कष्टकऱ्यांचा पक्ष आहे. लालबावटा आणि निर्मलाताई विजयकुमार बस्तावडे यांची कौटुंबिक पार्श्वभूमी यांचा मेळ मतदारांना आकर्षित करणारा आहे. मालगाव गुंडेवाडी गणातील जनसंपर्क आणि मिळणारा प्रतिसाद हा निर्मलाताई विजयकुमार बस्तवडे यांच्या विजयाचा पाया आहे. क्रांतीचा वारसा, शेतकऱ्यांचा ध्यास, मालगाव गुंडेवाडी गणाच्या विकासाचा विश्वास असा नारा घेऊन त्या मतदारांसमोर जात असल्यानं त्यांना मतदारांकडून भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे, असं चित्र मालगाव गुंडेवाडी गणातून दिसून येत आहे.